चिखलदरा तालुक्यातील कुही गावाजवळ वीज पडून शेतकऱ्याचा मृत्यू, 3 जण जखमी, प्रशासनाकडून मदतीचं आश्वासन. अमरावती जिल्हा प्रतिनिधी राजू भास्करे यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार सोमवार 5 मे रोजी सायंकाळी सुमारे 5 वाजून 15 मिनिटांच्या अंतरावर चिखलदरा तालुक्यातील कुही गावाच्या परिसरामध्ये भीषण घटना घडली. आपल्या शेतामध्ये काम करणाऱ्या शेतकऱ्याचा विजेच्या ठिणगीनं मृत्यू झाला तर 3 जण जखमी झाले आहेत. पावसाळ्यात वादळी वाऱ्यासह विजेचा कडकडाट होत असताना झाडावर विजेचा हल्ला झाल्यानं ही दुर्घटना घडली. अचानक आलेल्या दुर्घटनेमध्ये शेतात काम करत असलेल्या 42 वर्षीय चुन्नीलाल गुठ्ठू सावलकर यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. त्यांच्यासोबत असलेले रामलाल सोनाजी चतुर, रुपाय रामलाल चतुर आणि नंदलाल चतुर हे देखील गंभीर जखमी झाले आहेत. त्यानंतर पुढील तपासणी आणि उपचारासाठी त्यांना अधिक सुविधायुक्त रुग्णालय चुरणी येथे हलविण्यात आलं. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार तिघांची प्रकृती सध्या स्थिर आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि क्षेत्रीय आपत्ती व्यवस्थापन पथक घटनास्थळी पोहोचले. चिखलदरा तहसीलदार यांनी सांगितलं की वादळी वाऱ्यानं जंगलामध्ये वीज पडून ही दुर्दैवी घटना घडली. मृत व्यक्तीच्या कुटुंबियांना शासनाकडून तातडीनं मदत दिली जाईल असंही त्यांनी यावेळी सांगितलं. तसेच जखमींवर योग्य उपचार मिळावेत यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या. पोलिसांनी घटनास्थळावरून पुरावे गोळा करून आकस्मिक मृत्यूची नोंद मर्ग घेतली असून पुढील तपास सुरू आहे. ग्रामपंचायत आणि स्थानिक प्रशासनानं मदत कार्यात पुढाकार घेतला.
कहाँ गिरे मालूम नहीं.
हाँ, ओके.
लेकिन तीन जने साथ में था, इधर बाजू में.
कहाँ हुआ ये घटना?
वहाँ पे जगह में.
खेत में?
हाँ, खेत में, मेरा ही खेत है.
हाँ, ओके. खेत में काय के लिए गए थे?
वो मेरा अनाज गाय भूसा गाय बेल भी गई अभी. मैं खेत में है, ये भूसा झाँकने वाला जवाई खेत से आ गया हूँ मेरा तरफ, ये बुढ़ा से नहीं झाँकना होता करके, तो वो भी झाड़ के नहीं चल गया. मैं उधर झाँक रहा, उसमें तो गिर ही गया.
तुम्हारे जवई के ऊपर गिरा?
हाँ, ये तीनों झाड़ का पास था, मैं झाँक रहा था. तो जैसा बाजार वैसा वो गिरा और मैं भी गिर गया. आया फिर मैं होश में हो गया करके आ गया. जब तो उठ गया तो कहाँ जाओ तो आके तो सीधे का सीधे ये भी पड़ा है, वो भी पड़ा है. मैं उठ के आया, रुचि ला रहा आवाज दौड़े दौड़े दवाखाना लेके जाओ.